छातीची करुणी ढाल अशी दाविली कमाल, छातीची करुणी ढाल अशी दाविली कमाल, दिवटीन पेटवूनी स्वराज्याची मशाल.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी
लागला नाही भगव्या पुढं निभाव तो कुणाचा, लागला नाही भगव्या पुढं निभाव तो कुणाचा, म्हणून छत्रपती.
म्हणजे तुमच्या आमच्या मनामध्ये स्फूर्ती वाढवणारा, तुमच्या आमच्या जीवनाला साथ देणारा आणि आपल्या मनातल्या प्रगल्भ भावनांच्या माध्यमातून लोकांचं जनकल्याण साधणारा असा हा कार्यक्रम.
राष्ट्रीय बाल प्रबोधनकार प्रिया नापते सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सत्कार करतील गणेशजी गोरक्ष गायकवाड. पुणे पोलीस आयुक्तालय सन्माननीय महेंद्र गडेकर साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्या सत्काराचा स्वीकार साहेबांनी करायचा आहे.
नवखंडे साहेब, मॅनेजर कल्याणी स्टील यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
प्रिया नापते यांना मी विनंती करतो की आपण आजच्या संयुक्त जयंती सोहळ्यानिमित्त आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
त्यांचा सत्कार गोरक्ष गायकवाड यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. नवखंडे साहेब, मॅनेजर कल्याणी स्टील.
यानंतर राष्ट्रीय बाल प्रबोधनकार प्रिया नापते.
सर्वांना माझा जय भीम, जय भीम. झोपलेत का काका पाठीमागे? नाही ना? मग सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायचे. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज काही येत नाहीये ताई, जोरात आवाज आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले व मनुस्मृतीच्या 5000 वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महापुरुषांना आपल्या सर्वांच्या समक्ष व आपल्या सर्वांच्या वतीने मी प्रिया नप्ते विनम्र असं अभिवादन करते.
खरं तर कार्यक्रमाची सुरुवात खूप छान झालेली आहे. खूप मोठी मोठी हस्ती आपल्या कार्यक्रमास आलेली आहेत. दत्ता कोहिणकर सर असतील, आपले प्रशांत सर असतील, पवार मॅडम असतील. खरंच आपण आलात याबद्दल आपले मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपल्या सरांचा वाढदिवस देखील आहे, पितांबर धिवार सर. खरं तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर जनकल्याण युवा विचार मंच यांचे मी विनम्र असं त्यांचं धन्यवाद देखील व्यक्त करते आणि त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देखील व्यक्त करते. खरं तर येथे उपस्थित असलेल्या मान्यवरांना माझी विनंती आहे की खरं तर कार्यक्रमाचं आयोजन करणं ही फार मोठी गोष्ट आहे. तुम्हा मला महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त एकत्रित करणं ही देखील फार मोठी गोष्ट आहे. खरं तर जनकल्याण युवा विचार मंचसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर आपली संख्या जरी कमी असली तरी आपण महापुरुषांच्या विचाराशी प्रामाणिक आहोत, निष्ठावान आहोत. आपणच आपल्या स्वतःला, आपणच आपल्या लोकांना प्रोत्साहन द्यायचे आणि त्यांना पुढे जाण्यासाठी पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देखील द्यायच्या आहेत. खरं तर येथे सन्मान देखील होणार आहेत. समाज कार्य करणाऱ्या जे जे पुरस्कार्थी आहेत त्यांचे देखील मी मनपूर्वक अभिनंदन करते व आपल्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचा पुरस्कार करून तुम्हाला प्रोत्साहन देणं हा एक प्लॅटफॉर्म आहे आणि खरंच अशा कार्यक्रमाचे नेहमी आयोजन होत राहोत अशी सदिच्छा मी व्यक्त करते. बाबासाहेबांची जयंती झाली 14 एप्रिल, महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती 11 एप्रिल, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती झाली 8 एप्रिल आणि सम्राट अशोक यांची जयंती 5 एप्रिल. खरं तर या महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त मला म्हणावेसे वाटते की अहो दीनदलितांच्या उद्धारा, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, माता भगिनींना घटनेत केले माणूस म्हणून सन्मान, माणूस म्हणून सन्मान. अहो केला 14 तळ्याचा सत्याग्रह, केला 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी Priya Napte करते नमन, करते नमन.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य सांगत असताना त्यांचं कार्य फार महान आहे आणि आपला महिला वर्ग देखील येथे उपस्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य सांगण्यापूर्वी मी आपणा सर्वांना थोडक्यात महापुरुषांच्या इतिहासाची ओळख करून देणार आहे. शिवरायांचा जन्म झाला. खरं तर शिवरायांचा राज्याभिषेक हा 6 जून 1674 ला झालेला आहे. परंतु गागा भट्टाने शिवरायांचा राज्याभिषेक आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने केल्याने आपल्या कर्तृत्वान स्वाभिमानी मुलाचा अपमान राजमाता जिजाऊ यांना सहन झाला नाही, म्हणून त्या 10 दिवसातच म्हणजेच 17 जून 1674 ला मृत्यू पावल्या. पुढे शिवरायांनी आपला दुसरा राज्याभिषेक देखील केलेला आहे, तो म्हणजे 24 सप्टेंबर 1674 ला. शाक्त म्हणजेच गुप्त पद्धतीने निश्चलगिरी गोसावी द्वारा त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक केलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवरायांना आदर्श मानलं आणि 24 सप्टेंबरलाच विषमतावादी धम्मत्याग करून मानवतावादी धम्माची स्थापना केली, म्हणजे सत्यशोधक समाजाची स्थापना केली 24 सप्टेंबर 1873 ला. खरं तर आपणा सर्वांना तर माहितीच असेल, महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. खरं तर या पाठीमागचं देखील एक ऐतिहासिक कारण आहे. तुम्हा आम्हाला प्रश्न पडत असेल की महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारीलाच का शाळा सुरू केली? या पाठीमागचं कारण म्हणजेच त्यांनी 1 जानेवारी 1818च्या म्हणजेच भीमा कोरेगाव योद्ध्यांना मानवंदना म्हणून 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. खरं तर भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, परंतु त्यासमोर बांधलेलं दगडूशेठ गणपतीचं मंदिर हे तुम्हा आम्हाला गुलाम बनविण्याचं जाळ आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की भिडेवाडा खुणवतोय, अहो भिडेवाडा खुणवतोय, दगडूशेठला हात जोडले की, अहो दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. गाजलेल्या होत्या ओळी पण त्यावरी सवाल साठ होते, सवाल साठ होते. अहो पाहुणे दुरावस्था भिडेवाड्याची, पाहुणे दुरावस्था भिडेवाड्याची, तेव्हा संतापाची लाट होते. पाहुणे दुरावस्था भिडेवाड्याची, तेव्हा संतापाची लाट होते. स्त्री शिक्षणाची येथूनच ग एक एक गाठ होते, एक एक गाठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते, भिडेवाड्याला पाठ होते. पावलो पावली त्यांच्या, अहो पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते. डबक्यात साचलेल्या पाण्याचे वाहणारे पाट होते, वाहणारे पाट होते. विरोधाच्या अंधारातून मग एक प्रकाशमय वाट होते आणि खांद्याला खांदा लावणी आज मान समाजात ताट होते, मान समाजात ताट होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाट होते, भिडेवाड्याला पाट होते. खरं तर या महापुरुषांची चळवळ ही तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, देशातला पहिला शूद्र छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कारण त्यांच्या राज्याभिषेकावेळी मनुवाद्यांनी त्यांना शूद्र म्हणून अपमानित केले आणि 3 एप्रिल रोजी कोकणस्थ ब्राह्मण मोरोपंत पिंगळे याने त्यांना दुधात विष देऊन त्यांचा विश्वासघात केला. संभाजी महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत भाषेत नखशिखा, नायिका भेद, बुद्धभूषण असे ग्रंथ लिहिले होते. म्हणून मनुवाद्यांनी त्यांना मनुस्मृती अनुसार तप्त सळीने डोळे फोडले, कान फोडले, जीभ कापली, हातापायाची बोटे छाटून अंगाची साल काढून हाल हाल करून मनुस्मृतीनुसार मारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या अपमानाचा बदला म्हणून रायगडाच्या साक्षीने मनुस्मृतीचे दहन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिताना म्हणाले होते, मला संविधान लिहिताना जास्त विचार करावा लागला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज व बुद्धांचे जीवन कार्य व विचार माझ्या डोळ्यासमोर आहेत. खरं तर माता भगिनी देखील आहेत. खरं तर महिला जर गर्भवती असेल तर तिला पूर्ण पगारी रजा मिळावी, बापाच्या इस्टेटीत समान हक्क व अधिकार मिळावा. खरं तर ही देणगी कोण्या 1500 रुपये देणाऱ्या देवाभाऊची नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आहे.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला, राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा देशाचं लोकशाही राज्यघटना अर्पित करत होते तेव्हा ते म्हणाले होते, पहिले राजा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, तो आता सर्वसामान्याच्या मताने मतपेटीतून घेईल. परंतु आता काय आले आहेत? आता आले आहेत ईव्हीएम मशीन. खरं तर या ईव्हीएम मशीनने लोकशाहीचा घात केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, गुन्हेगार वह होता है जो गुन्हा सहता है, आणि आज आपण तेच करत आहोत. एक छोटस उदाहरण देते. जसं चंद्रयान 3 ला इस्रोच्या श्रीहरिकोटातून एका रिमोटच्या साहाय्याने त्यातील बदल, त्याची दिशा एका रिमोटच्या साहाय्याने चेंज केल्या जाऊ शकते, तर ईव्हीएम सारख्या साध्या मशीनीमध्ये देखील मताचा फेरबदल केला जाऊ शकतो. म्हणून म्हणावेसे वाटते की अरे थोड़ा थोड़ा घोटाला करने वालों ने, थोड़ा थोड़ा घोटाला करने वालों ने इस बार हद ही पार कर दी. थोड़ा थोड़ा घोटाला करने वालों ने इस बार हद ही पार कर दी. लोकशाही का विनाश करके हुकुमशाही निर्माण कर दी. ये हुकुमशाह, अरे ये हुकुमशाह मनुस्मृति को वापस लाना चाहता है और मनुस्मृति को वापस लाकर स्वतंत्र भारत को मिटाना चाहता है. जब मनुवादी लोग हम पर जानवरों से भी बदतर जुल्म कर रहे थे, तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने संविधान के माध्यम से हमें हक का अधिकार दिलाए, इंसान बनाया और सच्चा स्वर्ग दिखलाया. आज कुछ लोग स्वर्ग नरक की बातें करते हैं. उनसे मैं कहना चाहती हूँ कि सत्ता पक्ष भी उनका है और विपक्ष भी उनका है. वो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर और संविधान को मिटाना चाहते हैं. जब महाराष्ट्र के परभणी में लोगों ने ईवीएम के मुद्दे को लेकर जन आंदोलन खड़ा किया, तो निर्दोष वकालत का अध्ययन करने वाले सोमनाथ सूर्यवंशी की हत्या मनुवादी व्यवस्था ने की, पुलिसों के माध्यम से दंडुकेशाही निर्माण की. मैं एक ही कहना चाहती हूँ, अरे भारत का युवा इतना वीर है कि मंदिर मस्जिद के लिए खून बहा सकता है, लेकिन कायर इतना है कि रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता.
एक तथ्य यह भी है कि हमारे पास राफेल है, लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं. गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करना चाहती है, लेकिन सुनने में आती है उनकी सिसकियां. अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो मुझे दुख शब्दों में कहना पड़ता है कि दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जिस देश में मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निवस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है.
घ्या, चालू करा. चालू आहे का बघा.
क्या अभी भी लगता है हम स्वतंत्र हैं? और इसी बात पर मुझे अन्ना भाऊ साठे की वह काव्य पंक्तियां याद आती है. अण्णा भाऊ साठे म्हणतात, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजाड्यांची हवेली झाली, हिजाड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण येथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. खरं तर वेळ देखील भरपूर झालेला आहे आणि आपली मोठी मोठी लोक देखील आलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. पुनश्च आपण सर्वजण या कार्यक्रमास आलात याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि विनंती करते स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आणि सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या प्रथमेश दिवार सरांनी मला येथे निमंत्रित केले, त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
धन्यवाद. या ठिकाणी राष्ट्रीय बाल प्रबोधनकार Priya Napte यांनी आजच्या या संयुक्त जयंतीनिमित्त आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले. पुन्हा एकदा जनकल्याण युवा विचार मंच आणि साप्ताहिक आपली चळवळ यांच्या वतीनं Priya Napte धन्यवाद. यानंतर माइंड पॉवर ट्रेनर व्याख्याते सन्माननीय डॉक्टर दत्ताजी कोईनकर सर यांना मी विनंती करतो की आजच्या संयुक्त जयंती सोहळ्यानिमित्त आपले विचार या ठिकाणी आपण व्यक्त करावेत. यानंतर डॉक्टर दत्ताजी कोईनकर सर.
Priya Napte खूप छान पद्धतीनं त्यांनी त्यांचं स्पीच दिलं. त्यांचं स्पीच ऐकताना मला लक्षात आलं की या लहान रोपट्याला योग्य वेळी सूर्यप्रकाश, खत, पाणी दिलं तर पुण्या मुंबईतल्या सिटीतल्या गुलाब मोगऱ्यांना लाजवण्याची ताकद याच्यात आहे. त्यामुळं नक्कीच त्या संसदेमध्ये दिसतील अशी मी आशा बाळगतो. आणि आता भाषण स्टार्ट झाल्यानंतर महात्माजी फुले, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लिंक त्या वक्त्याने सांगितलेलीच आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला खूप आवडतं, आई दे ग जोगवा दे म्हणून काही मिळत नसतं, तुम्हाला स्वतःच तुमच्या पायावर उभं राहायला लागेल. लक्षात ठेवा, या जगात सिंहाचा कोण बळी देत नाही, बळी बकरीचाच दिला जातो, बकरीचाच दिला जातो. त्यामुळं सिंहासारखं जगा असा त्यांनी उपदेश केला होता. आणि बाबासाहेब म्हणाले होते, बड्या मुश्किलना काफिला मी इथपर्यंत आणलेला आहे, तो पुढं नेता येत नसेल तर मागं तरी नेऊ नका. हा काफिला पुढं नेण्याचं काम पितांबर धिवार, प्रशांत पगारे, भाई विवेक चव्हाण, ही स्टेजवर बसलेली सगळी मंडळी रात्रंदिवस करत आहे. या मंडळींना मी सलाम करतो. महात्मा फुलेंनी विद्येला महत्व दिलं होतं. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. त्यामुळं विद्यावान व्हा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगवेगळ्या संप्रदायाची, धर्माची माणसं एकत्र आणून माणुसकीचा उपदेश दिला होता. त्यामुळं खऱ्या अर्थानं छत्रपतींना
विजयरावांनी जे सांगितलं त्याचा नम्रपणे स्वीकार करण्या अगोदर मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मी अनुयायी, फक्त अनुयायी आहे आणि तुमचा सगळ्यांचा मी सेवक आहे हे मी सांगू इच्छितो. जगात 170 पेक्षा जास्त देशांमध्ये धूमधडाक्यात 14 एप्रिलपासून पुढचे 3 महिने आणि लंडनसारख्या ठिकाणी 6 महिने जी जयंती चालते आणि जगामध्ये जगातील सर्वोत्तम विद्वान म्हणून ज्यांची गणना होते ते विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या संपूर्ण विश्वाला मी हार्दिक हार्दिक सदिच्छा देतो. आणि आज पुण्यामध्ये जनकल्याण युवा विचार मंच, साप्ताहिक आपली चळवळ यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा हा जो सुंदर देखना अत्यंत शिस्तबद्ध असा हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल ह्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमचे पितांबरजी धिवार, शैलेशजी तुरवणकर, तदनंतर गोरक्ष गायकवाड, गणेश गायकवाड आणि योगेश वानखेडे यांना विशेष असे मी यांचे आभार मानण्यापेक्षा विशेष त्यांना सदिच्छा शुभेच्छा देतो की फारच सुंदर असा त्यांनी कार्यक्रम आयोजित केला. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये खास म्हणून उपस्थित असलेले ज्यांचं घणाघाती आणि जमिनीवरचा खरा नेता ज्यांना मी मानतो ते आमचे कोबरा राजे ॲडव्होकेट चव्हाण इथे आले आणि मनापासून म्हणजे सगळ्याच ठिकाणी ते मनापासून श्रोत्यांशी, उपस्थित नागरिकांशी संवाद साधतात आणि आपल्या मनातली जी काही त्यांची मांडणी आहे ती मनापासून करतात. त्याचबरोबर या पुण्यामध्ये मी जेव्हा जेव्हा
दिवसानिमित्त पितांबर धिवार यांचा सत्कार करावा. चळवळ यांच्या वतीनं मी धन्यवाद देतो. या ठिकाणी सत्कार होतोय सन्माननीय पितांबरजी धिवार, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक, आजच्या संयुक्त जयंती सोहळ्याचे आयोजक धिवार साहेब. धिवार साहेबांना येणारं आयुष्य.
या सभागृहामध्ये शिवाज बुक डेपो स्टॉल लागलेला आहे पुस्तकाचा. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी पुस्तकं घ्यायची आहेत. हॉलमध्ये शिवाज बुक स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. आपण सर्वांनी पुस्तक घ्यावे अशी नम्र विनंती.
अरे भारत का युवा इतना वीर है कि मंदिर मस्जिद के लिए खून बहा सकता है, लेकिन कायर इतना है कि रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता। एक तथ्य यह भी है कि हमारे पास राफेल है, लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं। गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करना चाहती है, लेकिन सुनने में आती है उनकी सिसकियां। अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो मुझे दुख शब्दों में कहना पड़ता है कि दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जिस देश में मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निर्वस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है। क्या अभी भी लगता है हम स्वतंत्र हैं? और इसी बात पर मुझे अण्णा भाऊ साठे की वह काव्य पंक्तियां याद आती है। अण्णा भाऊ साठे म्हणतात, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजाड्यांची हवेली झाली, हिजाड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण येथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. खर तर वेळ देखील भरपूर झालेला आहे आणि आपली मोठी मोठी लोक देखील आलेली आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. पुनश्च आपण सर्वजण या कार्यक्रमास आलात याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि विनंती करते स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आणि सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या प्रथमेश दिवार सरांनी मला येथे निमंत्रित केले, त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
धन्यवाद. या ठिकाणी राष्ट्रीय बाल प्रबोधनकार.